आलूचे पराठे. इथे मी 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि इथे एक छोटंसं कडलं तापवत ठेवलेलं आहे. त्यात मी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेते. तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यात 1 चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचा लसणीची पेस्ट हे घालून जरा मी ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत मी परतून घेणार आहे. आता हा गॅस बंद करून आपण बाकीचे सुके मसाले परतून घेऊया. त्याच्यात एक मोठा चमचा 1 टेबलस्पून बडीशेपीची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, थोडंसं हिंग, जिऱ्याची पूड 1 टीस्पून, धण्याची पूड 1 टीस्पून, थोडीशी हळद पाव चमचा आणि जितकं तिखट हवं असेल तितकं लाल मिरचीची पावडर. मला तिखट आवडतं म्हणून मी इथे 2.5 टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे. हे आता मी मिक्स करून घेणार आहे आणि ह्या बटाट्यांवर घालते. आता ह्याच्यात बाकीचे इन्ग्रेडियंट्स पण घालून घेऊया. आमचूर पावडर 1 टीस्पून, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 बारीक चिरलेला कांदा. हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून मॅश करून घेऊया. ह्याच्यात चवीनुसार मीठ पण घालूया आणि आता हे मॅश करून घेऊया. आपलं आलू पराठ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. हे रेग्युलर चपातीचं पीठ आहे आणि ह्याच्यात आपण आता मिश्रण फिल करून घेऊया. मिश्रण जरा भरपूरच घेऊया कारण ते कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पसरलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे ते आलू पराठेची छान टेस्ट येते. आणि आता ही जरा जाडसर लाटून घेऊया, गोल करून घेऊया. पराठा लाटताना साईड आधी पातळ करून लाटून घ्यायचे आणि मग मध्ये हलक्या हाताने पातळ करायचे. हा आपला पराठा आता शेकायला तयार आहे. तवा इथे तापत ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तूप लावूया आणि हा पराठा त्याच्यावर गॅस मध्यमवर ठेवूया कारण हे छान कुरकुरीत शेकले पाहिजेत. तोपर्यंत आपण दुसरा पराठाही तयार करून घेऊया. थोडंसं तूप लावूया परत साईडनी, पलटून घेऊया. पुन्हा थोडंसं तूप सोडूया. हा पराठा आता आपण उलटून घेऊया. हा छान कुरकुरीत दिसतोय. आपण आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया.
हा पराठाही शेकायला तयार आहे. पुन्हा थोडंसं तूप घालूया. हा पराठाही आपला तयार झालेला आहे. आता ह्याला आपण प्लेट करून घेऊया. इथे मी दही घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडी धण्याची पूड, जिऱ्याची पूड आणि थोडंसं लाल तिखट घालून गार्निश करून घेते. पराठ्यावर थोडंसं बटर आणि ह्याच्याबरोबर थोडंसं लोणचं.
आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल चीज परोठा. चला तर मग परोठ्याची सुरुवात आपण पिवळ्या भाजीपासून करूया. नॉर्मल जी आपली बटाट्याची पिवळी भाजी असते ना, जी डोशाबरोबर खाल्ली जाते, बटाट्या वड्यामध्ये असते, तशी भाजी मी करून घेणार आहे. आपण सुरुवात करूया. मी गॅस सुरू करते. 1 टेबलस्पून मी तेल घालते. तेल छान गरम झालंय, मी मोहरी टाकते, थोडा हिंग, हे लसूण, आलं आणि मिरची क्रश आहे, थोडी हळद, कढीपत्ता बारीक चिरून घेतलाय. लगेचच कांदा घालते. कांदा एक मोठा कांदा आहे. कांदे झालेत आपले. आता आपण बटाटे टाकून घेऊया. हे उकडलेले बटाटे आहेत, 3 मोठे बटाटे आहेत. थोडी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता थोडंसं भाजीला साईडमध्ये ठेवूया, तिला थंड होण्याची वाट बघू आपण. तोपर्यंत ना मी तुम्हाला सांगते, यामध्ये मी कोबी, फ्लावर, गाजर, पातीचा कांदा असं सगळं घेतलंय. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकतात. यामध्ये ना आता मी पुदिना टाकते, पुदिना चिरून घेतलाय. बडीशेपची पावडर आहे, अर्धा टेबलस्पून आहे ही. ही धन्याची पूड आहे, चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि मीठ. ही काळी मिरी आहे. यामध्ये सगळं मिक्स करून झालंय, फक्त थोडं तेल घालते मी. तेल याच्याकरता की त्या भाज्यांना पाणी सुटतं ना, ते सुटायला नको म्हणून. हे आपण सगळं मिक्स करून घेऊया.
आता आपण परोठ्याला सुरुवात करून घेऊया. मी गॅस सुरू करते. हे कणिक आपलं पोळ्यांचं जसं असतं ना तसं मी भिजवून घेतलंय, फक्त थोडं मीठ टाकलंय त्यामध्ये, अगदी तसंच आहे, बाकी काही नाही. परोठ्याला आपण सुरुवात करूया. मी थोडं पीठ फिरवून घेते, सुकं पीठ आहे. आता मी चीज किसून घेते त्यामध्ये. ही बटाट्याची भाजी टाकून घेतोय. हे सलाड जे आहे ना ते टाकून घेतलंय. त्यानंतर पुन्हा बटाट्याची भाजी, आता चीज जरा हलक्याच हाताने लाटून घ्यायची आहे. तव्यावर थोडंसं तूप लावून घेते मी. मी थोडंसं ह्या बाजूला तूप लावून घेते आणि आता पलटते. अशाच प्रकारे बाकीचे परोठेही मी करून घेते. आपले व्हेजिटेबल चीज परोठे तयार आहेत. हे परोठ्यांची आयडिया ना मला कशी आली, एकदा मी मुलाच्या कॉलेजमध्ये गेले होते तेव्हा बाहेर असा एक स्टॉल होता आणि त्यामध्ये एक ताई बनवत होत्या हे. मला ते बघून खूपच आवडलं आणि असं वाटलं की तुमच्याशी शेअर करूया, म्हणून आज मी ते तुमच्याशी शेअर केलं. तुम्हीही नक्की हे करून बघा.
आज मी तुम्हाला दाखवते बटाटा पालक पराठा. पालक बटाटा पराठा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून घेतले इकडे तीळ आणि 1 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची हे आम्ही मिक्सरमधनं क्रश करून घेतलेलं आहे. पालक घेतलेला आहे एक छोटासा, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 पानं आहेत. 2 टेबलस्पून तेल आहे, एक बटाटा उकडून मॅश केलेला आहे, पीठ घेतलेलं आहे एक वाटी, मोठी वाटी घेतलेली आहे आणि मैदा आपण लाटायला घेणार आहे आणि लागेल तेवढं थोडंसं पाणी वापरणार आहे. तर सुरुवात करूया. पालक घेऊया, 10-15 पानं घेतलेत मी बारीक चिरून. त्यानंतर तेल घ्यायचंय 2 टेबलस्पून. आलं लसूण हिरवी मिरची आणि तीळ घेतलेले आहेत, हे क्रश करून घेतलेले आहे, साधारण 2 टेबलस्पून आहेत. बटाटा एक मोठा घेतलेला आहे, उकडून साल काढून कुस्करून. आता हे आधी मिक्स करून घेऊया आपण. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आता ह्यात थोडं थोडं करून आपण पीठ घालणार आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा पराठा खूप छान लागतो, मुलांसाठी तुम्हाला डब्यात द्यायला खूप चांगला आहे. आता ह्यात आपल्याला थोडंसंच पाणी घालायचंय. आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ अजिबात ठेवायचं नाही. मळलं की लगेच तुम्ही करायला घ्यायचं, कारण पालक आहे तर ते जास्त लूज होणार, म्हणजे ते पूर्ण असं पातळ होणार. तर आता आपण हे करायला घेऊया. थोडासा मोठाच गोळा घ्यायचा आहे. मी इकडे मैदा घेतलाय, तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालणार आहे. आपण गॅस सुरू करूया आणि लाटून घेऊया. आणि अगदी मोठे पण नाही करायचे आहेत पराठे. अशा प्रकारे आपण बाकीचे पण पराठे करून घेऊया, तोपर्यंत वाट बघूया. थोडं थोडं तेल टाकून छान असा हा आपल्याला करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने परतून. हा पराठा झालेला आहे. पालक आलू पराठा म्हणजे पालक बटाटा पराठा, एकदम सक्सेसफुल रेसिपी. मलाही पालक आवडायला लागलाय आणि माझ्या लेकाला पण पालक आवडायला लागलाय. म्हणजे मला म्हणतो कसं, आई त्या दिवशी केलेला पराठा कर ना, मला आवडला होता ग तो.
आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे राजम्याचा पराठा. पहिले आपल्याला काय करायचं आहे, पराठ्यासाठी जे पीठ मळायचं आहे ना ते मळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे पाव किलो गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी घेतली आहे कसुरी मेथी, कुस्करायची छान हाताने. तसंच इथे मी ओवा घेतलाय, तोही हातावरती आपल्याला छान कुस्करायचा आहे. चवीनुसार मीठ घेऊया. पहिले आपल्याला कोरडं हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. पुन्हा आपण एकत्र करून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण मस्तपैकी कणिक मळून घेऊया.
चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचा गोळा तयार झाला की पुन्हा तेल थोडंसं आपण हाताला घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं झाकण ठेवून आपण त्याला रेस्ट करायला बाजूला ठेवून देऊया. इथे मी 200 ग्रॅम राजमा घेतलेला आहे, जो आपण भिजवून घेतला होता आणि 3 शिट्ट्या देऊन कुकरमधनं तो शिजवून घेतला होता. सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. मॅशरनी आपल्याला मस्तपैकी मॅश करून घ्यायचं आहे. सो आपण हा मॅशरनी मस्त सगळा मॅश करून घेतलेला आहे. मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ती आपल्याला कुस्करून व्यवस्थित त्याच्यामध्ये घालायची आहेत. आता त्याच्यात जाईल कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, साधारण एक 3 मिरच्या आहेत मोठ्या, त्यात जाईल लिंबू, यात जाईल गरम मसाला एक पाव चमचा, धणा जिरा पावडर पाव चमचा, आमचूर पावडर पाव चमचा, चवीनुसार मीठ. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. आतलं जे राजम्याचं फिलिंग आहे ते आपलं तयार आहे. एका बाजूला पीठही छान रेस्ट झालेलं आहे. असा एक छोटा गोळा घ्यायचा, थोडासा तुपाचा हात घ्यायचा, फोल्ड करायचा आणि असा छान त्याला रोल करून घ्यायचा. प्रेस करून अशी त्याची एक पारी तयार करायची आणि मग त्याच्यामध्ये आपण राजम्याचं जे फिलिंग केलंय ना ते भरून घ्यायचं आणि पराठा लाटून घ्यायचा. पराठा म्हटलं ना की पराठा एकदम मोठा साईजचा असतो. आपण हे छोटे छोटेच पराठे तयार करणार आहोत. आता फक्त तूप घ्यायचंय आणि तुपावरती छान हे मिनी पराठे जे आहेत ते आपण दोन्ही बाजूनी छान असे खरपूस शेकून घेऊया. दोन्ही बाजूनी असा खरपूस लाल रंगावरती तो भाजला गेलाय. अशा प्रकारे सगळे पराठे छान तयार करून घेऊया.
आणि अशा पद्धतीने सगळे मिनी राजमा पराठे तयार आहे. मंडळी, पटकन वेळ न घालवता तुम्ही पण तुमच्या स्वयंपाकघरात हे राजमा पराठे तयार करा. आज आपण बघणार आहोत पालक लसुनी पराठा. पालक लसुनी पराठा बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्याचा डो बनवायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलंय, इथे एक बाउल जो आहे तो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं लाटायला ठेवणार आहे, बाकी सगळं आपण यूज करणार आहोत. हे आहे ज्वारीचं पीठ जे आपण अर्धा बाउल घेतलेलं आहे. म्हणजे जर एक बाउल मोठा आपण गव्हाचं पीठ घेतलं असेल ते थोडंसं ठेवायचं आहे लाटायला, बाकी त्याच्यापेक्षा अर्धा आपण घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ. त्यापेक्षा छोटी वाटी आपण घेतलंय बेसनाचं पीठ. तर आपल्याला घ्यायचं आहे ओवा, एक मोठा टेबलस्पून घ्यायचा आहे ओवा, तो छानपैकी मस्त थोडासा रब करायचा आहे हातावरती आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे, त्याचा फ्लेवर छान त्याच्यामध्ये उतरतो. 1 टीस्पून आपल्याला तीळ घ्यायचे आहेत भाजलेले. त्यानंतर आपण काय केलंय, एक मोठा बाउल कोथिंबीर आहे, पण ह्याच्यामध्ये पीठ मळताना ती फक्त अर्धी घ्यायची आहे. आपल्याला 2 चमचे ह्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे मीठ. आपण हे सगळं पहिले मिक्स करून घेऊया आणि मग थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचंय. आपण जसं चपातीचं पीठ मळतो तेवढं पीठ मळायचं आहे. हे मळून झालेलं आहे. फक्त काय करायचंय, शेवटी पुन्हा हाताला थोडंसं तूप घ्यायचं, सगळीकडे छान लावायचं मस्तपैकी आणि काय करायचंय, प्लेट घ्यायची, ते झाकून ठेवायचं आणि मग काय करायचंय की पालक लसुणीची जी मेन आपली स्टफ आहे ती तयार करून घ्यायची आहे, त्याची तयारी करतो. चॉपिंग कटिंग झालेलं आहे. आपण थेट रेसिपीकडे जाऊया. पॅन घेऊया. आता फोडणी करायची आहे. तेल 1 टेबलस्पून, तूप 1 टेबलस्पून, 4 मिरच्या आहेत ज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ज्या फाईनली चॉप्ड केलेल्या आहेत, त्या पहिल्या फोडणीला देऊया. भाजलेले तीळ आहेत 1 चमचा, हिंग आहे अगदी पाव चमचा, बारीक चिरलेला कांदा आहे, पण हा कांदा आपला रेग्युलर नाहीये तर पांढरा कांदा आहे. लसूण, पालक लसुनी पराठा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हा लसूण घेतलेला आहे, बाउलभर आहे. पण तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये हिरवं काय आहे, तर हा पातीचा लसूण आहे जो फ्रेश मिळतो, त्याच्यामुळे पातीचा लसूण जरूर घ्या. त्याची मुळं पण घ्यायची आहेत, लसूणही घ्यायचा आहे आणि त्याची हिरवी पात पण घ्यायची आहे. त्याचा फ्लेवर ह्या पराठ्याला लाजवाब लागतो. त्यामुळे 15 ते 20 लसूण आहेत जे पाती सकट आहेत.
मेन पालक जो आपण फक्त स्वच्छ थंड पाण्यामध्ये धुतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे, एक बाउलभर आहे म्हणजे एक जुडी साधारण, ती सगळी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया, थोडंसं स्टर फ्राय करायचं आहे त्याला, खूप शिजवायचं नाहीये. त्याच्यामध्ये जाणार आहे कोथिंबीर, जी आपण एक बाउल खरं तर घेतली होती बारीक चिरून, अर्धी आपण पिठामध्ये मिक्स केली होती पीठ मळताना, आणि अर्धा बाउल जो आहे तो याच्यामध्ये जाणार आहे. आमचूर पावडर आणि फायनली मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं आहे कारण आपण जेव्हा पीठ मळलं होतं तेव्हा पण आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे थोडंसं सांभाळून. सो हे पुन्हा आपण मिक्स करायचं आहे आणि फ्लेम आता एकदम हाय ठेवायची आहे. आणि हे जे पाणी सुटतं ना पालकाला किंवा कांद्याला, ते पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया आणि हे जे मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया, थोडंसं थंड करून घेऊया आणि पुन्हा आपण जे पीठ मळलेलं होतं ते बाजूला ठेवून दिलंय ते आणूया आणि मग पराठे करण्याची तयारी करूया. पालक लसुनी पराठ्यासाठी आपण जे स्टफिंग केलं होतं ते थंड झालेलं आहे, पीठही 10-15 मिनिटं मस्तपैकी मुरलेलं आहे. आता पराठे तयार करूया. तोपर्यंत आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. मळण्यासाठी आपण पीठ ठेवलं होतं ते पीठ घ्यायचं आहे गव्हाचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता त्याची वाटी तयार करायची छानपैकी, थोडीशी जाडसर ठेवायची आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये जे पालक लसुणीचं स्टफिंग आपण तयार करून घेतलेलं आहे छान असं, ते आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. एक साधारण 2 चमचे, म्हणून आपल्याला ते कोरडं करून घेणं अत्यंत गरजेचं होतं. आणि आता हे आपल्याला मस्तपैकी पॅक करायचं आहे. सो आपण हे जे पराठा जेव्हा तयार करून घेतो तेव्हा आपल्याला हा पराठा थोडा जाडसर ठेवायचा आहे, कारण काय होतंय की हे जे स्टफिंग आहे पालक आणि लसूणचं ते थोडंसं त्याला पाणी सुटतं, कारण त्याच्यामध्ये पांढरा कांदा पण आहे. पण काय करायचंय तर आपल्याला डायरेक्टली न लाटता हाताने तो पराठा थापायचा आहे. त्यामुळे थोडंसं हाताला पीठ छान थापून घेऊया. सो हा पराठा तयार आहे. आता तूप थोडंसं छानपैकी असा तवा गरम झालेला आहे, तूप सोडायचं आणि हा जो पराठा आहे पालक लसुनी पराठा तो छानपैकी आपण शेकून घ्यायचा आहे. गॅस थोडा बारीक करूया, पुन्हा थोडं तूप वरनं सोडूया. हे करत असताना आपल्याला एका बाजूला पुन्हा दुसऱ्या बाजूला शेकून घ्यायचंय, त्यामुळे लक्ष ठेवायचंय थोडंसं हे सगळं करत असताना. थोडंसं तूप.
दुसऱ्याही बाजूला थोडंसं तूप सोडायचं. येस, सो पराठा एक तयार आहे. आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया. सो पुन्हा एकदा सेम प्रोसिजर. सो गॅस off करूया. सगळे पराठे छान तयार आहेत. आपण छानपैकी ना हा सर्व करताना एक कट करून घेऊया, म्हणजे मला कळेल की आतमध्ये फिलिंग कसं आहे ते. सो हा कट करून झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवतोय की पालक लसुनी पराठा जो आहे त्याचं स्टफिंग तुम्ही फक्त बघा, गरम गरम लाजवाब लागतो. आणि एक राहिलं होतं तुम्हाला सांगायला की आपण जे मिक्सचर तयार केलं होतं, जे स्टफिंग तयार केलं होतं ते थोडंसं राहिलंय. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल त्याचं काय करायचं. अगदी सोपं आहे. ते मिश्रण घ्यायचं, एक बाउल छोटी दही घ्यायचं, ते फेटायचं आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण थोडंसं मिक्स करायचं, तेही फेटायचं, थोडंसं अगदी हलकं लाल मिरची पावडर आणि मीठ, मस्तपैकी रायता तयार होतो. त्याच्यामुळे हाच पराठा आणि त्या पराठ्याबरोबर त्याचाच रायता मस्तपैकी सर्व करून घेऊया. पालक लसुनी पराठा तयार आहे.